जय हिंद. आज आपण पाहणार आहोत भारतामध्ये एक असं गाव आहे की ज्या गावाची ओळख विधवांचं गाव म्हणून आहे. त्या गावाला बुधपुरा म्हणतात. त्या गावाचं नाव आहे बुधपुरा. मृत्यूपेक्षा भयानक इथं जगणं आहे. विचार करा ना की आपल्याला जगणं म्हणजे निसर्गानं दिलेली सर्वात अमूल्य अशी गोष्ट वाटते, पण ह्या गावामध्ये राहणाऱ्या स्त्रियांसाठी जगणं म्हणजे मरण्यापेक्षा जास्त भयानक वेदना, यातना आहेत. आता ते कशामुळे आहे तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. विषय आहे एक आजाराचा. त्या आजाराचं नाव आहे सिलिकॉसिस, जिथं पतीचा मृत्यू धुळीत होतो आणि बायका समाजाने जिवंत गाडल्या जातात. मरेपर्यंत त्यांना कसलेही अधिकार नाही. त्या बाईनं मरेपर्यंत तिचं आयुष्य एक विधवा म्हणून व्यतीत करायचे. ही कथा एका आजाराची नाही तर हजारो स्त्रियांच्या मौन किंकाळ्यांची आहे, ज्या कधीही कोणाला ऐकू येत नाहीत आणि त्याबद्दल आपल्या समाजामध्ये जास्त बोललंही जात नाही. तर नेमका हा सिलिकॉसिस आजार काय आहे याबद्दल आपण थोडंसं माहिती घेऊयात. सिलिकॉसिस म्हणजे काय बघा, सिलिकॉसिस हा आजाराचं नाव आहे आणि याचं मुख्य कारण जर बघितलं तर खाणकाम, दगड तोडणे, सिमेंट आणि बांधकामातील सिलिका धूळ फुफ्फुसात जाणे. ठीक आहे, म्हणजे बघा इथं तुम्हाला दिसतंय की आपण ज्यावेळेस ब्रिदिंग करतो, श्वास घेतो, त्या श्वासामध्ये काहीतरी धुळीचे कण जात आहेत. कोणत्या तर सिलिका एअर. ठीक आहे, सिलिका काय होत आहे आपल्या श्वासावाटे आपल्या फुफ्फुसामध्ये जाते आणि फुफ्फुसामध्ये गेल्यानंतर तिथं जमा होते आणि तिचं रूपांतर होते फायब्रोसिसमध्ये. फायब्रोसिस म्हणजे एक प्रकार, मी तुम्हाला सोपं समजून सांगण्यासाठी याला असं सांगतो की आपल्या हृदयाचं काम तुम्हाला माहिती आहे की आकुंचन पावणे आणि प्रसरण होणे, बरोबर आहे. आकुंचन पावणे आणि प्रसरण होणे. पण जर बघा हे आकुंचन पावणे आणि प्रसरण होणे याच्यामध्ये जर ह्या हृदयामध्ये सॉरी ह्या फुफ्फुसामध्ये जर इथं धुळीचे कण जमा झाल्यानंतर, धुळीचे कण ज्यावेळेस याच्यामध्ये जमा होतात त्यावेळेस हे हृदय, हे फुफ्फुस जे आहे हे असं दिसायला लागते. या डायग्राममध्ये तुम्हाला दिसतंय बघा, हे जे फुफ्फुस आहे हे सिलिकॉसिस झालेल्या एका व्यक्तीचं फुफ्फुस आहे, जे की स्टडीसाठी नंतर काढलं असेल. याच्यामध्ये हे जे दिसत आहेत हे धुळीचे कण आहेत आणि हे धुळीचे कण ज्यावेळेस इथं जमा झालेत त्यावेळेस आता हे फुफ्फुस मध्ये दबणारही नाही आणि बाहेर फुगणारही नाही. लक्षात यायले तुम्हाला? जर हे बाहेर फुगू शकत नाही किंवा जर हे मध्ये दबू शकत नाही तर हे ऑक्सिजनला मध्ये घेणार कसं? ऑक्सिजनला मध्ये घेणार कसं? आपल्या ऑक्सिजन शरीरामध्ये जाण्यासाठी या हृदयाला मध्ये दबावं लागणार, बाहेर निघावं लागणार, मध्ये दबावं लागणार, बाहेर निघावं लागणार, म्हणजे एखाद्या पंप सारखं काम करावं लागणार. त्याच वेळेस इथून ऑक्सिजन काय होणार, मध्ये येणार श्वासोच्छवास जो होतो ना आपला, तो इथून हवा काय होते त्यावेळेस मध्ये येते. मग जर हे कामच करत नसेल, हे याचं आकुंचन आणि प्रसरण होतच नसेल, ठीक आहे, प्रसरण होतच नसेल तर इथून हवामध्ये येणारच नाही आणि जर मध्ये हवा नाही आली तर हा माणूस जिवंत राहणारच नाही. लक्षात यायली का गोष्ट तुम्हाला? तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे, तर कारखान्यामध्ये काम करणारे, खाणकाममध्ये जे मजूर आहेत, दगड तोडणी करणारे आहेत, सिमेंटच्या बांधकामामध्ये काम करणारे, यांच्या श्वासावाटे त्यांच्या फुफ्फुसामध्ये जी धूळ जाते त्यामुळं सिलिकाचा आजार होते, सिलिकॉसिस नावाचा. याचा परिणाम जर बघितला तर फुफ्फुस हळूहळू निकामी होतात आणि श्वास घ्यायला एवढा प्रचंड त्रास होते त्यांना. जितका श्वास आपण घेतो त्याच्यापेक्षा ते फक्त 20 ते 30% श्वास घेऊ शकतात. याचा गंभीरता जर बघितलं तर धीमा मृत्यू, याला स्लो पॉयझन सुद्धा म्हणतात. एकदा लागला की याचा उपचार नाहीच. जगामध्ये आजपर्यंत असं रिसर्च झालं नाहीये किंवा असे शोध लागले नाहीत की आपल्या फुफ्फुसामधून त्या धुळीच्या कणांना बाहेर काढू शकेल. बरोबर आहे. याचंच तुम्हाला आणखी जर दुसरं रूपांतर बघायचं असेल, दुसरं रूप बघायचं असेल तर सिगरेट पिणाऱ्यांचे हृदय बघा. जे जे सिगरेट पितात त्यांच्या हृदयामध्ये जे टार जमा होते, बरोबर आहे. आपण पिक्चरच्या मूव्हीला गेल्यानंतर मूव्हीच्या हॉलमध्ये बसलो आपण टॉकीजमध्ये, त्या टॉकीजमध्ये अगोदर एक ॲडव्हर्टाईज येते, सिगरेट पिणाऱ्यांच्या हृदयामध्ये टार जमा होते, बरोबर आहे. ते तुम्ही पाहिलं असेल. ते टार जे आहे ते लिक्विड स्वरूपामध्ये जमा होते, बरोबर आहे. आणि हे जे आहे हे धुळीचे कण जे आहेत हे डायरेक्ट सॉलिड रूपामध्ये जमा होतात, सॉलिड जसं इथं जमा झालेले तुम्हाला दिसत आहेत, बरोबर आहे. आणि याचा कालावधी जर बघितलं तर 5 ते 10 वर्षाच्या संपर्कानंतर याचे घातक परिणाम होतात. सुरुवातीला तुम्ही जर समजा असं चक्कर मारत असाल रस्त्यानं कुठं तर तुम्हाला होईल किंवा नाही होईल याचा तेवढा चान्स नाही. पण जर तुम्ही सतत 5 ते 10 वर्षे त्या खाणीमध्ये काम करत असाल, त्या दगड तोडणीमध्ये काम करत असाल, सिमेंटमध्ये बांधकामामध्ये जर काम करत असाल तर सिलिकॉसिस होण्याचे चान्सेस कसे आहेत तर जास्त आहेत. ठीक आहे. मग तुमच्यासमोर प्रश्न पडेल की सर परभणी तर धुळीचा जिल्हा आहे, मग परभणीमध्ये पण एवढी मोठी धूळ आहे तर परभणीच्या धुळीमध्ये पण सिलिकाचे कण असू शकतात का? इथल्या माणसांना पण सिलिकॉसिस होऊ शकते का? बरोबर आहे. हा प्रश्न परभणीकरांना पडणं साहजिक आहे. तर ह्याच्यामध्ये असं माझं उत्तर आहे की परभणीच्या धुळीमध्ये फक्त सिलिकाचेच कण आहेत असं नाही. परभणीच्या धुळीमध्ये प्रदूषण आहे. ज्यावेळेस नाल्या परभणीच्या रस्त्यांवरून वाहतात त्या नाल्या सुकल्यानंतर त्या नाल्यांमधून उडणारी, त्या घाणीमधून उडणारी धूळ आहे त्याचे सुद्धा कण आहेत. सिलिकॉसिसचे सुद्धा, फरशीचे वगैरे सिमेंटचे ह्याचे सुद्धा कण असू शकतात. घाण बॅक्टेरिया सुद्धा असू शकतात. ते परभणीकर दररोज श्वसन करत असतात. ठीक आहे. त्यामुळे परभणीच्या लोकांना सिलिकॉसिस होऊ शकते का तर हा थोडा वेगळा प्रश्न आहे. याच्यावरती कधी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. इथं त्याला आपण ॲड न केलेलं बरं.
हा रोग फक्त कामगाराचंच शरीर नाही तर त्याच्या कुटुंबाचं भविष्यही गिळतो. कामगार मरतोय म्हणजे फक्त त्याचा तो एकटा मरतोय का तर नाही, त्याच्यासोबत मरत असते त्याची पत्नी, त्याच्यासोबत मरत असतात त्याची मुलं, कारण त्यांचं उदरनिर्वाह, त्यांचं भविष्य हे सगळं डिपेंड कोणावर आहे तर त्या कामगारावरती. आता याच्याबद्दल आणखी काही गोष्टी आहेत बघा. भारतामध्ये सिलिकॉसिस सर्वात मोठी ठिकाणं कोणती आहेत? ठीक आहे, तर यामध्ये राजस्थान, तुम्हाला माहिती आहे राजस्थानच्या भागामध्ये आपल्याला सगळ्यात मोठ्या झालावाड जिल्हा आहे, पाली जिल्हा आहे, झुंझुन जिल्हा आहे, अजमेर जिल्हा आहे, बुंदी जिल्हा आहे. इथं सर्वाधिक मृत्यू आपल्याला दगडखाणींचं साम्राज्य असल्यामुळं इथं दगडखाणीमध्ये काम करणाऱ्या जे काही कामगार आहेत यांचा मृत्यू आपल्याला या जिल्ह्यांमध्ये जास्त आहे असं पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर दुसरा आहे मध्य प्रदेशमधला पन्ना जिल्हा. तुम्हाला माहिती आहे मध्य प्रदेशमध्ये पन्ना आहे, सागर आहे, सतना आहे. या ठिकाणी हिरे खान आणि दगडखाणीतील कामगार जे आहेत यांच्यावरती सुद्धा आपल्याला या सिलिकॉसिसचा काही प्रमाण झालेला पाहायला मिळतो. उत्तर प्रदेशमध्ये जर विचार केला तर सोनभद्र आहे, मिर्जापूर आहे, इथं कोळसाच्या खाणी आहेत आणि ग्रॅनाइटच्या कामगार आहेत, कोळसा खाणी आहेत, ग्रॅनाइटचे कामगार आहेत. तर यूपीच्या या भागामध्ये असणारे जे कोळसा आहे, ग्रॅनाइट आहे, इथं कामगार करणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा आपल्याला सिलिकॉसिस, त्या कामगारांमध्ये सुद्धा सिलिकॉसिसचे प्रमाण आढळलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे झारखंड, धनबाद, कोळसा धुळीमुळे फुफ्फुसांचे रोग होणे. आता काळाच्या धनबादमध्ये जर बघितलं तर कोळशामुळे जे होणार, ठीक आहे, झारखंडमध्ये कोळशामुळे जे होतात धनबादमध्ये, या धनबादसाठी तर मी एक सेपरेट व्हिडिओ घेणार आहे पूर्व. धनबादमध्ये लय मोठे मॅटर आहेत, त्याबद्दल आपल्याला जरा चर्चा करावं लागणार आहे आणि तुम्ही भारताचे भविष्य आहेत म्हणून तुमच्यासोबत ह्या विषयावर चर्चा होणं गरजेचं आहे. इथं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. हे जे कोळसा बाहेर काढणारे मजूर आहेत है ना, हे कोळसा बाहेर कशासाठी काढतात? आपल्याला वीज पुरवठा होण्यासाठी. पण आपल्याला जे वीज पुरवठा करण्यासाठी हे कोळसा बाहेर काढण्यासाठी जे मजूर काम करतात त्या मजुरांना त्यांचं जीवन गमवावं लागतं आणि अतिशय कमी वयामध्ये ते मरून जातात. ठीक आहे, आता पुढं मी डेटा पण देणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. तर ज्यावेळेस तू तुझ्या घरामधला लाईट चालू ठेवशील, फॅन चालू ठेवशील, कूलर चालू ठेवशील, त्यावेळेस तुला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की हे वीज निर्मितीसाठी जो कोळसा लागलाय आणि तो कोळसा काढणारा मजूर आहे ना, त्यानं त्याचा जीव कुठेतरी आपल्या या लाईटसाठी त्यानं त्याचा जीव दिलेला आहे. लक्षात आलं? त्यामुळे इथून पुढं लाईटचा वापर करत असताना ह्या गोष्टीची जाणीव ठेवा पूर्व की आपल्याला जे लाईट आपण वाया घालवलोत, आपण जे इलेक्ट्रिसिटी वाया घालवलोत, ह्या इलेक्ट्रिसिटीला बनवण्यासाठी सुद्धा कुठेतरी एखादा मजूर आहे, त्याचा जीव गेलेला आहे आणि त्याचा परिवार आहे जे रस्त्यावरती आलेला आहे. त्यामुळे एवढी जाणीव माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याला असणं गरजेचं आहे पूर्व. शिक्षणाचा अर्थ म्हणजे फक्त पुस्तकाचं नॉलेज घेऊन एखादी परीक्षा काढून, पोस्ट काढून, लग्न करून, लेकरन बायकोन संसार करणं नाही बाळा. शिक्षणाचा अर्थ आहे तुला या समाजामध्ये चालू असलेल्या प्रत्येक गोष्टीची जाणीव असणं आणि त्याच्यासाठी तुला लढणं, त्याच्यासाठी तुला प्रयत्न करणं, त्याला सुधारण्यासाठी तुला तुझं आयुष्य जे आहे हे त्याच्यासाठी द्यावं लागणार आहे. लक्षात आलं? शिक्षण म्हणजे फक्त ती नोकरी मिळवणं, त्या पुस्तकाचा अभ्यास करणं, ती नोकरी मिळवून घरदार, लग्न, लेकरू बाळ एवढ्यामध्ये नाही बाळा. तर या समाजामध्ये, या सोसायटीमध्ये असे जे लोक आहेत ज्यांना त्यांचे अधिकार मिळत नाही, ज्यांना जगायला मिळत नाही, त्यांच्यासाठी काहीतरी करणं म्हणजे शिक्षणाचा अर्थ आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आणखी हे विषय मी तुम्हाला सांगतो त्याचं कारणच ते आहे पोरं, नाहीतर मला काय गपचीप आपले पुस्तकं शिकवता येणार का? त्या पुस्तकासोबत हे दररोज एक एक नवीन विषय घेणं, त्याच्यावरती चर्चा करणं, तुला ह्या गोष्टी मिळून तुझ्यापर्यंत हे नॉलेज देण्याचं कारण काय? कारण हे तुझ्यापर्यंत आतापर्यंत पोहोचलं नाही म्हणून तुला हे द्यायचंय. पुढचा विषय बघा, गुजरातमध्ये सांबरकाठा आहे, भुज आहे, बांधकाम क्षेत्रामध्ये कामगार करणारे जे मजूर आहेत यांच्यामध्ये सुद्धा सिलिकॉसिसचे काही सॅम्पल आढळतात. फक्त राजस्थानमध्ये दरवर्षी बघितलं तर 1500 पेक्षा अधिक पुरुष जे आहेत ते सिलिकॉसिसनं मरतात. त्यांच्या मागे उरतात विधवा बायका आणि अनाथ लेकर आणि उघड्यावर पडलेला संसार. लक्षात यायले, मृत्यूंचं गाव म्हणून ओळखल्या जाणारा एक गाव आहे ज्याचं मी तुम्हाला बुधपुरा सांगितलंय. त्याच्यानंतर राजस्थानमध्ये सुद्धा आपल्याला खानपट्ट्यांमध्ये काही गावे अशी आहेत जिथं जवळजवळ प्रत्येक घरामध्ये एक विधवा आहे. प्रत्येक घरात एक विधवा, किती मोठी गोष्ट आहे विचार कर ना. प्रत्येक घरात विधवा याचा अर्थ प्रत्येक घरातले एक तरी माणूस त्या खानकामीमध्ये मेलेला आहे. दुसरी गोष्ट, पुरुष कामगार वयाचा जर विचार केला तर 30 ते 40 वर्षातच मरतात. भारतामध्ये जिथं बाकीच्या राज्यांमध्ये बघितलं तर 60-70 वर्ष माणूस ॲव्हरेज लाईफ जगतंय, पण ह्या गावांमध्ये जर विचार केला तर ते फक्त 30 ते 40 वर्षात जगतात. 40 वर्षाच्या वर असणाऱ्या पुरुषांची संख्या तिथं खूप कमी आहे. 50 वर्षाच्या वर असणाऱ्यांची संख्या तर अशी 10च्या आतच आहे आणि 60च्या वर तर वय ज्यांचं आहे असे फक्त 3 ते 4च गावात त्या गावामध्ये पुरुष पाहायला मिळतात. हे अत्यंत अशी गंभीर बाब आहे पूर्व. सरकारकडून मिळणारी मदत पोहोचत नाही. सकाळी पती खाणीत जातो आणि संध्याकाळी त्याच्या श्वासाची लढाई संपते. असं कित्येक वेळा स्त्रियांसोबत अनुभव झालेले आहेत. त्यांचा नवरा सकाळी गेलाय जॉबला आणि संध्याकाळी ते आलाच नाही, तर तो त्याच्या श्वासांच्या लढाईसोबत संपला, हरून गेला. विधवांचा वास्तव जर विचार केला तर जिवंतपणे त्यांना शिक्षा क्षेत्र म्हणून असं ते जगतात. आजच्या स्थितीचा जर विचार केला तर सामाजिक विधवा म्हणजे ओझं, समाजाने वाळीत टाकलेले जीवन त्यांना आजही जगावं लागत आहे. आर्थिकतेचा विचार केला तर नोकरी नाही, त्यांच्या गावामध्ये नोकरी असणार का नाही, तर पेन्शन जी मिळणार आहे ती पेन्शन काय भरपूर पेन्शन असेल का? कामगाराच्या बायकोला मिळणार पेन्शन 2-3 हजार रुपये, अपुरी पेन्शन आहे. सरकारी मदत थांबलेली आहे. आता सरकारनं आणि सुप्रीम कोर्टाने याच्यावरती, हायकोर्टाने याच्यावरती काय निर्णय घेतलेत आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघू. मानसिक आरोग्याचा, मानसिक नैराश्याचा विचार केला, एकटेपणा आहे, असुरक्षित आहे, असे असंख्य प्रश्न तिथल्या स्त्रियांच्या समोर आजही आहेत. त्या स्त्रिया वाट पाहतात की आम्हाला ह्याच्यातून बाहेर काढणार कोणतरी यायला पाहिजे, आम्हाला ह्याच्यातून मदत मिळणार कोण, मदत करणार कोणतरी यायला पाहिजे. त्यांचे मुलं शिक्षण, त्यांच्या मुलांचं शिक्षण थांबतं, त्यांच्या मुलांची उपासमार होते, त्यांच्या मुलांचं सुपोषण होत नाही, कुपोषित मुलं होतात. बालमजुरीमध्ये त्यांना फोर्सफुली ढकलले जाते, कारण हे जर गेलं नाही तर याच्या घरामध्ये चूलच चालणार नाही, याच्या घरामध्ये जेवायलाच बनणार नाही, म्हणून यांना मजबुरीनं बालमजूर व्हावं लागते. पती गेला धुळीमध्ये आणि बायका समाजाच्या नजरेतून गाडल्या गेल्या आहेत. ही परिस्थिती आजही आपल्याला तिथं पाहायला मिळते. हे खाणीमध्ये काम करणारा एक मजूर तुम्हाला इथं आज बाजूला दिसत असेल. यामध्ये विचार करा, खाणीमध्ये काम करणारा इथे एक मजूर आहे. सिलिकॉसिस कसा पसरतो याबद्दल तुम्हाला थोडासा वैज्ञानिक सायन्सच्या दृष्टीनं सांगतो बघा, याची प्रक्रिया काय आहे. सिलिका धूळ जी आहे ही फुफ्फुसामध्ये गेल्यानंतर शरीर त्याला बाहेर काढू शकत नाही. ठीक आहे, शरीरामध्ये तसं सिस्टमच नाही की ह्या धुळीला बाहेर काढावं. हां, नाकावाटे जेवढे आपण जाऊ शकतोय याला थांबवण्यासाठी आपल्या नाकांमध्ये तुम्हाला माहित आहे एक श्लेष्लम नावाचा पदार्थ आहे जो त्याला थांबवू शकतोय, पण ह्यांचं जे प्रमाण आहे ते त्यापेक्षा जास्त आहे. हे जवळपास दिवसातले 8 तास त्या धुळीमध्ये काम करतात, 8 तास 10 तास त्या धुळीमध्ये काम करतात. तर विचार करा ते धुळीचे पार्टिकल किती मायक्रो असतील आणि किती नॅनो पार्टिकल असतील जे त्याच्या फुफ्फुसामध्ये जात असतील श्वासावाटे, आणि ती जी धूळ आहे ती तिथं जाऊन साचते. साचल्यानंतर ह्या धुळीपासून तयार होतात फुफ्फुसामध्ये जखमा तयार होतात आणि ह्या जखमा भविष्यामध्ये श्वास घेणं कठीण करतात. विचार कर ना, एक फरशी, एक छोट्या प्रकारची फरशी किंवा छोट्या प्रकारचा दगड जे आहे तेच तुझ्या हृदयामध्ये, तुझ्या फुफ्फुसामध्ये जमा व्हायला. फरशी जी आहे किंवा छोटासा दगड आहे ज्याला आपण खडा म्हणू, हे जर खडा धुळीनं जमा झालाय है ना, धूळ जशी जमा होऊन होऊन त्याचं रूपांतर होईल खड्यामध्ये, आणि हा जर फुफ्फुसामध्ये जमा झालाय तर त्याचा त्रास किती असेल फुफ्फुसाला विचार कर. आपल्याला जर साधा किडनी स्टोन झाला किडनीमध्ये झालेला तर त्याच्यामुळे एवढा प्रचंड त्रास होतोय, माणसं फरशीवर जमिनीवर लोळू लोळू रडतात, बरोबर आहे. तर हे फुफ्फुसामध्ये झाले तर याचा त्रास किती भयानक असेल. त्या फुफ्फुसामध्ये सिलिकॉसिस झालेल्या जो पेशंट आहे त्याच्या वेदना आपण समजू शकत नाहीत, एवढ्या तीव्र अशा वेदना आहेत, कॅन्सरपेक्षा जास्त वेदना त्याला असतात. फुफ्फुस हळूहळू निकामी होतात, उपचार नाही, फक्त औषध आणि सिलिकॉस ऑक्सिजनने आयुष्य वाढवता येते. याच्यावरती असा सायंटिफिकल कोणताच उपचार नाही. तर याच्यामध्ये दिलं जाते फक्त त्यांना पेन किलर दिले जातात ते त्रास कमी होण्यासाठी, आणि एक्स्ट्रा ऑक्सिजन दिला जाते, जे ऑक्सिजनमुळे ते त्यांचे बाकीचे ऑर्गन काम करते आणि ते जगू तरी शकतात. WHO आणि ILO नुसार भारतामध्ये सिलिकॉसिसने दरवर्षी 25,000हून अधिक कामगार प्रभावित आहेत. WHOचा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा रिपोर्ट आहे पूर्व, साधा रिपोर्ट नाही, हे गल्लीमधल्या एखाद्या पोरानं काढलेला रिपोर्ट नाही, एखाद्या रिसर्चरनं काढलेला रिपोर्ट नाही, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा रिपोर्ट आहे की भारतामध्ये दरवर्षी सिलिकॉसिसने 25,000 पेक्षा अधिक कामगार जे आहेत हे प्रभावित होत आहेत. ठीक आहे, मृतांचा आकडा मी तुम्हाला इथं सांगत नाही कारण ते कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे मग पुन्हा तू म्हणशील की सर एवढे तर मरत नाहीत, तुम्ही कसं काय सांगितलं एवढं, त्यामुळे ते आकडा तू स्वतः गुगल कर, स्वतः सर्च कर, तुला त्याचा अंदाज येऊ दे थोडासा. सरकार आणि न्यायालयाने प्रयत्न आणि उपाययोजना ज्या केलेल्या आहेत आणि त्यांचे उद्दिष्ट काय आहेत बघा. सिलिकॉसिस सहाय्य योजना नावाची एक योजना आहे, राजस्थान सरकारनं सुरू केली आहे. मृत व्यक्तीच्या कुटुंबामध्ये 3 लाख रुपयाची मदत मिळते, मदत केली जाते, पण ही मदत ॲक्च्युअलमध्ये त्या कुटुंबापर्यंत पोहोचतच नाही.
तुम्हाला माहित आहे जे मधातले लोक असतात है ना, जे ह्या मदत पोहोचवणारे लोक असतात, याच्यामध्ये अधिकारी असतील, याच्यामध्ये त्या एजंट असतील, याच्यामध्ये दलाल असतील, हे त्यांचे पैसे मधातच कुठेतरी खातात. त्यांच्यापर्यंत एवढ्याला एवढी मदत कधीच पोहोचत नाही. त्यामुळे त्यांच्या पत्नी ज्या आहेत यांना सुद्धा जाऊन तिथं काम करावं लागते. आणि ह्या ज्या आहेत, ह्या विधवा पत्नी ज्या आहेत यांना सुद्धा सिलिकॉसिसचे लक्षणे ह्यांच्यामध्ये सुद्धा दिसायला लागलेत आणि बऱ्याचशा लेडीजला सिलिकॉसिस झालेला आहे. पुढे एका लेडीजचा फोटो दाखवणार आहे, त्यांना सुद्धा सिलिकॉसिस झाला आहे. राष्ट्रीय व्यावसायिक आरोग्य धोरण जो आहे यामध्ये 2017मध्ये खाण कामगारांच्या आरोग्याचं निरीक्षण करणं हे धोरण राष्ट्रीय व्यावसायिक आरोग्य धोरण 2017मध्ये हे लागू झालेलं आहे आपल्या इथं. हे नॅशनल लेवलचं धोरण आहे, यावर कधी चर्चा करू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कामगार विमा योजना, अपघात आणि व्यावसायिक रोगांसाठी आर्थिक सहाय्य. कामगार विमा योजनामध्ये अपघात आणि व्यावसायिक रोगांसाठी जे आहे त्यांना आर्थिक सहाय्यामध्ये दिलं जाते, पण सिलिकॉसिस त्याच्यामध्ये येते का नाही हा सुद्धा एक प्रश्न पुन्हा उभा राहते. सर्वोच्च न्यायालयाचा निर्देश आहे की 2020 मध्येचा निर्देश आहे हा की सर्व राज्यांना सिलिकॉसिस नोंदणी केंद्र स्थापन करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता बाकी राज्य तर याच्यावरती बाकी राज्यांना तर काही विषयच नाही है ना, पण ज्या राज्यांमध्ये याचं जास्त प्रमाण आहे त्या राज्यांनी सुद्धा इथं नोंदणी केंद्र स्थापन करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि ते तिथं करत सुद्धा आहेत. पण हकीकत अशी आहे की अनेक कामगारांची नोंदच होत नाही. लक्षात आलं का? हे फॅक्ट आहे बरं, तुम्ही कधी पण चेक करा. आणि म्हणून भरपाई कागदावरच मिळते पण प्रत्यक्षात त्यांना मिळत नाही. दुसरी गोष्ट सांगितली की त्यांना इतका पैसे भेटायला पाहिजे, पण मधले दलाल लोक जे आहेत, मधले करप्ट अधिकारी आहेत, ते मध्येच कुठेतरी ह्याच्यातले सुद्धा पैसे खातात. आपल्या देशामध्ये करप्शन नावाचा एक लयच मोठा रोग आहे, जे की मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खायला बी कमी करत नाहीत, मेलेल्या माणसाचे पैसे खायला सुद्धा कमी करत नाहीत. मग ह्या लोकांसाठी कोणीच नाही का? तर आहे. या लोकांसाठी आहेत आशेचे किरण. काही संस्थांची लढाई अजून सुद्धा सुरू आहे. मजदूर किसान शक्ती संघटना नावाची एक संघटना आहे, MKSS, ही सिलिकॉसिस रुग्णांची यादी तयार करून सरकारकडे नोंदणी करते. हे स्वतः आहेत व्हॉलंटियर, स्वतः यांना आपण काय म्हणतो, NGOs आहेत ह्या, है ना, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन. आणि ह्या स्वतः काय करतात, सिलिकॉसिस रुग्णांची यादी तयार करून सरकारकडे याचा पाठपुरावा करतात, सरकारकडे यांची नोंद करून घेतात. भूमी फाउंडेशन राजस्थान नावाची एक संस्था आहे, विधवांना शिवणकाम, अन्न प्रक्रिया यामध्ये रोजगार मिळवून देण्याचा ते प्रयत्न करत आहेत. ऑक्युपेशनल हेल्थ ऑफ इंडिया ही नावाची एक संस्था आहे, जी आरोग्य तपासणी आणि औषधोपचारादरम्यान यांचे शिबिर राबवून त्या इथं असणारे जे कोणी याचे जे मजूर आहेत ज्यांना सिलिकॉसिस झाला आहे यांच्यासाठी औषधोपचार शिबिर राबवत असतात आणि त्यांच्या आरोग्याची रेग्युलर तपासणी करत असतात. आणि ह्यांच्यासाठी आशेचा किरण आहेस तू. येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस तू अधिकारी होशील, ज्यावेळेस तू अशा पोस्टवर जाशील जिथं तू खाणकामासाठी, मजुरांसाठी, सामान्य लोकांसाठी काहीतरी करू शकशील, त्यासाठी भविष्यातील त्यांचा आशेचा किरण तुला बनायचंय आणि तू त्यांच्यासाठी काहीतरी नक्की केलं पाहिजेस. नाहीतर तू पण ज्या दिवशी सिस्टममध्ये जाशील त्या दिवशी करप्ट होऊन पैसे घेऊन लाचार तू सिस्टमचा भाग नाही व्हायला पाहिजेस. म्हणून तुला अधिकारी व्हायचंय आणि तुला हे आशेचा किरण बनायचंय बाळा सगळ्यांसाठी. त्याच्यासाठी मी तुला समाजामध्ये, देशामध्ये जे सध्या परिस्थिती आहे, सध्या जे प्रश्न आहेत हे मी तुमच्यासमोर मांडत असतो.
माझा उद्देश हेच आहे की तुझ्यासारख्या अभ्यास करणाऱ्या, तुझ्यासारख्या मेहनत घेणाऱ्या पोरासमोर हे प्रश्न उभे राहणं गरजेचं आहे. आणि आणखी एक गोष्ट, हा व्हिडिओ तू जास्तीत जास्त अभ्यास करणाऱ्या पोराला दे, कारण भविष्यामध्ये तू नाही तर तुझ्यासारखा दुसरा कोणतरी आशेचा किरण या लोकांसाठी उभा राहील, यांचा आवाज बनल, यांच्यासाठी काहीतरी करेल. काही गावांमध्ये आता विधवांनाही लघु उद्योग सुरू केले जात आहेत आणि जिथं मृत्यूने सर्व काही घेतलं तिथं त्यांना पुन्हा जगणं निर्माण केलं जात आहे. यामध्ये निष्कर्ष असा निघतो की मृत्यूचा धूर अजूनही जिवंत आहे. सिलिकॉसिस फुफ्फुस खातो, पण समाज त्या स्त्रियांचा आत्मा खात आहे. त्या स्त्रियांना जगण्याचा अधिकार सुद्धा समाज नाकारत आहे. विधवाचं जीवन कसं असतंय हे एक विधवा समजू शकते. या विधवा स्त्रिया म्हणजे आधुनिक भारताची काळी सावली आहेत. खरा उपाय खाणीमध्ये सुरक्षा वाढवणं, नियमित तपासणी करणं, सामाजिक पुनर्वसन करणं आणि सर्वात महत्त्वाचं मानवतेचं पुनरुज्जीवन करणं. या गोष्टीमधून आपण अशा भागांमध्ये जे कामगार आहेत ज्यांचा मृत्यू होत आहे त्यांच्यासाठी नक्कीच काहीतरी करू शकतो. आणि जाता जाता तुला एक संदेश द्यायचा आहे, हा फक्त एक व्हिडिओ माहिती नाही, ही त्यांची हाक आहे जे अजूनही धुळीमध्ये गाडल्या गेले आहेत. आपण त्यांचं दुःख समजून घेतलं तर तीच खरी शिक्षणाची सुरुवात आहे. तू जे शिक्षण घेत आहेस ते अभ्यास करतोस, पुस्तकाचा अभ्यास करून तू त्या परीक्षेपुरता फक्त पुस्तकापुरता मर्यादित न राहता तुला एक माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. त्यालाच तुझं खरं शिक्षण म्हणतात. तरच तू म्हण की मी एज्युकेटेड आहे. जर तू फक्त त्या नोकरी मिळवण्यासाठी अभ्यास करत असेल तर तू एज्युकेटेड नाहीस बाळा. लक्षात आलं? भविष्यामध्ये तुला अधिकारी झाल्यास या लोकांसाठी काहीतरी करायचं. हे फक्त राजस्थानचीच तिथल्याच मजुरांची व्यथा नाही, तर ही सगळ्या भारतातील मजुरांची व्यथा आहे. बरोबर आहे. आणि शिक्षण म्हणजे तुझा सर्वांगीण विकास. तुझ्या सर्वांगीण विकासामध्ये तुला समाजाकडे उघड्या डोळ्यानं पाहता आलं पाहिजे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. इथे ह्या ज्या महिला आहेत ह्या त्याच गावच्या आहेत, यांना सुद्धा सिलिकॉसिस झाला आहे. हा फोटो खूप जास्त व्हायरल आहे सिलिकॉसिससाठी, त्यामुळे मी हा फोटो घेतलेला आहे. आणि हे त्यांचे पती आहेत, 40व्या वर्षी त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर ही होती बुधपुरा गावाची दुःखद अशी रिअल स्टोरी. तर यामध्ये तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि त्यांना ह्या सामाजिक जाणीवेबद्दल जाणीव करून देण्यासाठी तुम्ही त्यांना मदत करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थांबू. जय हिंद, जय भारत.